नमस्कार, Sushmita recipes and vlog तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांती निमित्त तिळगुळाच्या वड्या किंवा तिळाच्या वड्या कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आणि हार्डली 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथं काय काय साहित्य घेतले ते दाखवते. पाव वाटी दाण्याचं कूट, पाऊण वाटी तीळ, पांढरे तीळ आणि एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. आपला जो साधा गूळ असतो तो घेतलेला आहे. आता हे प्रमाण कसं घेतलं आहे तर पाऊण वाटी तीळ आणि पाव वाटी दाण्याचं कूट, त्या एक वाटीचं प्रमाण होतं आणि एक वाटी बरोबर समप्रमाणात मी गूळ घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण तीळ भाजून घेऊयात. अगदी बारीक गॅसवर हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. डीमार्टमधून मी तीळ आणले होते, तर इथे मी भाजून घेते आहे. तर बारीक गॅसवरच हे चांगल्या भाजून घ्यायचे आहेत. खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. साधारणपणे एक 4-5 मिनटं लागतात भाजायला. मोठा गॅस ठेवू नका, नाही तर हे तीळ करपू शकतात आणि क्रिस्पीसुद्धा होत नाहीत. वरवर फक्त भाजलेले दिसतात पण आतून थोडेसे कच्चे असतात. त्यामुळे बारीक गॅसवर हे चांगले भाजून घेऊयात. तडतड असे होईपर्यंत आपण हे चांगले भाजून घेऊयात. आता मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते सुद्धा मी दाणे पहिला भाजून घेतलेले होते, त्यानंतर मी त्याचं कूट केलेलं आहे. अरडभरडच कूट केलेलं आहे, जास्त बारीक कूट केलेलं नव्हतं. तर अशा पद्धतीने हे दाण्याचं कूट मी घेतलेलं आहे. मी घरात रेग्युलर यूजसाठी सुद्धा अरडभरडच दाण्याचं कूट करत असते, त्यामुळे इन्स्टंट असं दाण्याचं कूट होतं म्हणून मी तेच घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाणे बारीक गॅसवर भाजून त्याची सालं काढून मिक्सरवर 1 2 3 वेळा फिरवून घेऊ शकता. तर आता हे तीळ बघा भाजून झालेले आहेत, कलरसुद्धा लालसर आलेला आहे. एका ताटामध्ये गार होण्यासाठी आपण ठेवून देऊयात. एका साईडला तीळ गार होत आहेत तर दुसऱ्या साईडला मी एक ताट घेतलेलं आहे, छोटी प्लेटच घेतलेली आहे, त्याला आपण तूप लावून घेऊयात. आपण जे मिश्रण बनवणार आहोत तर ते आपण ह्यामध्ये घालून पसरून घ्यायचं आहे वड्या पाडण्यासाठी. तर ताटाला चिटकू नयेत वड्या म्हणून मग आपण इथं तूप लावून घ्यायचं आहे. आणि थापण्यासाठी आपण इथं भांडं जे आहे, पाणी पिण्याचं भांडं आहे, ते सुद्धा वापरणार आहोत, म्हणून त्याला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. म्हणजे ते त्याला जे मिश्रण आहे ते भांड्याला सुद्धा चिटकणार नाही म्हणून. तर आता ही तयारी आपण पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. तीळ सुद्धा एका साईडला गार होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आता जी सुरी आहे त्याला सुद्धा मी लावून घेते आहे, कारण आपण त्याच्या ज्या वड्या पाडणार आहोत त्या सुरीनंच पाडणार आहोत, म्हणून मग सुरीला सुद्धा चिटकू नये म्हणून ते तूप लावून घेतलेलं आहे. ही पूर्वतयारी आधीच करून घ्यायची आहे.
मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे दाण्याचं कूट आहे, हे दाण्याचं कूट घालून घेणार आहोत आणि त्यानंतर हे जे तीळ आहेत, गार झालेले तीळ, ते घालून घेणार आहोत. तीळ पूर्णपणे गार होऊन द्यायचे आहेत. जर गार नाही झाले, थोडेसे कोमट राहिले तर हे जे आपण मिक्सरवरनं बारीक करणार आहोत तर ते थोडंसं असं त्याला तेल सुटू शकतं, त्यामुळे मग हे थोडेसे गार झाल्यातच आपण मिक्सरवर काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं मी मिक्सरवर अरड भरडच वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी फिरवून घेतलेलं आहे. एक 2-3 वेळा असा चालू बंद चालू बंद केलेला आहे. आता इथे पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते आहे. छोटा 1 चमचा तूप घालायचा आहे. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर आपण जे 1 वाटी गूळ घेतलेला आहे तर ते 1 वाटी गूळ आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळ चिक्कीचा घेतलेला नाही आहे, साधाच गूळ घेतलेला आहे. तर आता हा गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. इथे आपण एक तारी पाक वगैरे बनवत नाहीये. हे जे गूळ आहेत, ह्या गुळाचे जे खडे आहेत ना, ते पूर्णपणे वितळून घ्यायचे आहेत आणि मगच आपण त्याच्यामध्ये ते जे मिश्रण मगाशी वाटून घेतलेलं आहे मिक्सरवर ते घालायचं आहे. पूर्णपणे गूळ वितळायचा आहे. त्यामुळे खूप इझी रेसिपी आहे. असं काही पाक बिघडलाय किंवा तिळाच्या वड्या बिघडल्यात असं काहीच होणार नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही ह्या वड्या ज्या आहेत तिळाच्या वड्या त्या बनवल्यात तर अगदी छान होतील आणि जमतीलसुद्धा, काही बिघडणार नाही. आता गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळत आहे. तर वितळल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ते जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. त्यामुळे बघा, इझी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. हे बघा, पूर्णपणे गूळ हा वितळलेला आहे, खडेसुद्धा वितळलेले आहेत. गॅस बारीक केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे मिश्रण आहे हे मिश्रण घालून घेऊयात. लगेचच घालून घ्यायचं आहे, वेळ लावायचा नाहीये. तर आता हे जे मिश्रण आहे हे घालून घेऊयात. आपल्याला वाटतात की तिळाच्या वड्या अवघड आहेत, तर अवघड नाहीच आहेत, अगदी सोप्या आहेत. तर हे बघा, हे मिश्रण सगळं घातलेलं आहे आणि पटकन आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त प्रमाण व्यवस्थित हवं आहे गुळाचं आणि तीळ आणि जे काही आपण दाण्याचं कूट घेतोय त्याचं प्रमाण व्यवस्थित हवं आहे. दाण्याचं कूट नाही वापरलं आणि एक वाटी तीळ वापरलं तरी चालू शकतं. इथे मी दाण्याचं कूट वापरलेलं आहे. हे बघा, पूर्णपणे असं मिक्स झालेलं आहे. दोन्हीही जे आहे मिश्रण ते मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूयात आणि हे मिश्रण लगेचच आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ लावायचा नाहीये.
गूळ आणि हे तिळाचं जे कूट आहे ते जर तुम्ही जास्त वेळ भाजलात तर त्या वड्या कडकसुद्धा होऊ शकतात, मऊसुद्धा होणार नाहीत. त्यामुळं लगेचच हे गॅस बंद करून ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण हे पसरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मस्त अशा पसरून झालेलं आहे हे जे मिश्रण आहे हे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. वड्या पाडून घेऊयात कारण हे मिश्रण गार झाल्यानंतर थोडंसं वड्या पाडल्या जात नाहीत, म्हणून मग आपण लगेचच वड्या करून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. तुम्हाला ज्या आकारामध्ये ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही पाडून घेऊ शकता. ह्या वड्या पाडून झालेल्या आहेत आणि हे मिश्रण जे आहे, ह्या वड्या ज्या आहेत ह्या पूर्णपणे गार होऊन द्यायच्या आहेत.
काय मग कशी वाटली रेसिपी? आवडली ना? नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. नक्की ट्राय करून बघा, अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांना परत मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.